हॅलो, तर आम्ही आज चाललो सूरज चव्हाणच्या गावाला आणि त्याच्या गावामध्ये जे मरीआईचं मंदिर आहे तिथे दर्शनासाठी. वृषाली वहिनी आणि समायरा फोनमध्येच बिझी आहेत. इकडे माझ्या या सासूबाई आणि हे आकाश भाऊजी आणि हे आमचे हे हनुमानाचं मंदिर लागलं आणि या मंदिराचं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. सूरज चव्हाणचं घर आणि कुठलं मंदिर आहे हा? जरी मरी माता मरीआईच्या मंदिरात आम्ही चाललो होतो आता. This is my husband and this is my सासूबाई. हाय. का का काय नाही, मांड वगैरे लाइटिंग वगैरे केलं, काहीतरी कार्यक्रम असेल.
चालू आहे नवीन आतमध्ये मंदिर आहे. काय माहिती.
भरपूर मोठा आहे आणि परिसर एकदम मस्त. मंदिराचा परिसर पण बघू शकता, भरपूर मोठा आहे. सूरज चव्हाणच्या गावचं मंदिर आहे हा.
दोघींना पण पाय पडा.
कोंबडा वगैरे लागत असेल देवीला, कोंबडा वगैरे लागतोय देवीला.
कोणी सांगितलं?
हम्म नवस नवसाला पावते आपली जरी आई. सूरज चव्हाण बिग बॉस विनर याच मातीने केलंय.
आपण ना मी
नवस कोंबड्याचा असतो ना.
नाही नाही, तुमची इच्छा नाही, तुमच्या परिस्थितीनुसार.
तर चाललो बिग बॉसचा विनर सूरज चव्हाणला भेटायला.
तो माझा मित्र आहे.
नाही काय नाही मित्र वगैरे
काय आणलं टाक बिंदास, तुला मित्र मित्र काय मध्ये
मित्र नाही आला असेल, आलं तुला शोध.
काय नाही, आम्हाला तो असंच दिसला मंदिराच्या बाहेर.
टाकला ना तर बघ मी काय नाही.
नाही मित्र मित्र नाहीये मित्र.
नाही टाका टाक. आहे काय टाकतं का? उत्सव कधी असतो?
हं?
उत्सव कधी असतो?
उत्सव आता आईचाच धन्यवाद.
अकरा तारखेला आहे ना. अभिनंदन. ये ना.
म्हटलंय का ते?
कोण? हा म्हणजे आमची फॅमिली आहे. ही आई माझी, ही बायको.
हो.
त्याची पोरगी.
हा.
खास तुला भेटायला आम्ही जवळजवळ किती जेजुरी
कधी पण.
जत्रा वगैरे लय आमची शांतबाई तुझे व्हिडिओ बघते.
हा.
हे आपल्या सगळ्यांचं काढू.
सगळ्यात जास्त फॅन आकाश भाऊ आहेत.
हा, जास्त जा ये ग जा ये ग दादा.
कोणाला बोलला? हा बोल ना.
आता आमचा पण फोटो
हा बघ वरद भाई, सूरज भाई आपला.
कुठे बरं?
पाहुणे कुठे आहेत? सूरज भाई बोलतो पाहुणे कुठे आहेत तुम्ही? बोल आता, बोल की. हा सूरज चव्हाण बघ काका बघ.
त्याच्या पप्पांना दाखवायला गेला.
पप्पा दाखवायला गेला मोबाईल. मम्मी कुठे?
हा काका दाखव. तू बोल ना, तो बोलतोय, तो तो बोलतोय,
काय म्हणतो? बोल की.
तू बोल ना आता त्याशी. आपण त्या घरी येऊ. घर आहे बघ, घराचं काम झालं का येऊ डायरेक्ट.
पूजेला या, पूजेला.
पूजेला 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 बोललो.
A few moments later.
Direct डायरेक्ट.
हो का? आधी तुम्ही हे केलेलं.
हा हा.
डायरेक्ट कॉल आला, डायरेक्ट विनर असे झाले का डायरेक्ट नादच केला सूरज भाई.
हा ना, खरंच ना.
डायरेक्ट मला कॉल आला की सूरज चव्हाण तुम्हाला बिग बॉस मध्ये बोलावलंय, तुम्ही येतात.
हा हा
मला काय माहित आता, खरं तिकडून फोन आला, माहितीच नव्हतं.
हा ना,
माहितच नव्हतं, अचानक फोन आला आणि डायरेक्ट विनरच झाले.
नंतर अचानक आला.
आणि त्याला कॉन्फिडन्स होता का मी पहिल्यापासून जिंकणार.
तिथे पण मंदिर आहे का ते मागचं?
कुठलं
तेच आहे.
ते मागचं
हा
ते देवच आहे ना.
तिथे पण व्हिडिओ बनवायचे ना तुम्ही?
हा हा
हा
मी बघितले नाही.
हा, बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
हा.
इथे पण जत्रा वगैरे भरते का दुसरी इथे पाळणीला?
लय मोठी आहे आईची.
कधी असते ती?
अकरा तारखेला आता.
तेव्हा ते काम चालू आहे का तिथं लाइटिंगच वगैरे?
मरी यायची ना.
ठीक आहे.
हा, पाळणे बिळणे आहेत बघ.
ही आहे ना, ही आता आईच जत्राच चालू आहे. ठीक आहे.
ठीक आहे. जत्रा किती तारखेला? अकरा तारखेला का? तेव्हा तर तुला
अकरा तारखेला.
अकरा तारीख एकच दिवस असते का?
नुसते फॅन येत असतील.
किती दिवस असते जत्रा?
नाही, माझ्या आईपाशी जाऊन बसणार.
हा का फॅन?
अकरा तारखेला.
आता मी ना आपल्या गावात
घरासाठी जागा पण चांगली आहे, मंदिराच्या समोरच.
मंदिराच्या समोरच बंगला आहे.
ती दिसती ना माझ्या आईचा मोकळं दिसतो मला.
बिग बॉस.
हा ना.
वरून पण
हा. आई शीतल.
तारीख बिरीख काय काढली का ना आता?
हं?
तारीख बिरीख तुमची किती तारीख आहे?
लगेच नाही, लगेच नाही, घर झाल्याशिवाय.
घर झाल्यावर लगेच फायनल आम्ही येऊ लागणार जोरात डायरेक्ट.
हा ये की.
आमची रेकॉर्डिंग बस इन्व्हिटेशन आलं तर
पण इन्व्हिटेशन आल्यावर.
इंस्टाग्राम वर सगळ्यांना.
येऊ आम्ही.
सांगणार ना तुम्ही.
चालेल.
आता नंबर दिलाय ना.
हा हा चल.
हा.
सेव्ह कर नंबर ओमकार.
इन्व्हिटेशन केलाय केलाय.
येऊ, देवीचं दर्शन पण होईल.
दर्शन पण घेऊ आणि तुझ्या लग्नाला पण येऊ आणि घरी पण. आमची सगळी येते, काय टेन्शन काय लागला तर बिनधास्त फोन करा.
ये की दादा ये.
काय एवढा महाराष्ट्र काय पूर्ण भारत ओळखतो ना, इंडियाच्या बाहेर गेलेलं आहे.
त्या आईची कृपा आणि फॅनची कृपा.
आईची ग्रुप आईला म्हणजे असं नवसाला वगैरे काय काय असं असतं इथे, कोंबड्या वगैरे लागतो का तिथे?
म्हणजे
कोंबड्या वगैरे आहेत.
हो.
तर तुमच्या पूर्ण तालुक्याचे असते एरी पूर्ण मग गावाचीच, पण भरपूर बाहेरून लोक येतात.
हा नाही गावात. हो हो.
यांची भावना इथे येतात ना, श्रद्धा इथे येतात.
लय श्रद्धा आहे आईची.
हा, श्रद्धा इथे येतातच ना.
माझी तर लय श्रद्धा आहे आई.
हा आता आम्ही पण गेलो नाही. पहिले तू बोललास का पहिले दर्शन आलं जातं, पहिले दर्शन कर.
ए गाडी आली.
चला मग त्यांची फॅन पण आले.
ते ते तुमचे फ्रेंड आहेत का?
ते फ्रेंड
चल इथं.
हा नाही, इथं त्यांचा पाल नाही असं.
तू कुठे राहतो दादा? हा
फ्रेंड आहेत का तुमचे ते?
ते फ्रेंड होते.
हे इकडे
आते
सिद्धू भेट मला नाही
बेस्ट.
बेस्ट
बोलता येत. हाय सिद्धू, तुला खूप खूप शुभेच्छा. तु तुझ्या कस पुढच्या वाटचालीला खूप खूप
फ्युचर साठी.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
तुझी गर्लफ्रेंड पण सुखात राहा, तू पण सुखात राहा.
कसं वाटलं तुम्हाला आमच्या गावात?
मस्त वाटलं, मंदिर पण जाम भारी आहे.
आमच्या आई मरी माताच क्वालिटी.
क्वालिटी गोली
म्हणून म्हणून तुम्ही बिग बॉस जिंकलात.
आई मरी माताची कृपा आणि माझ्या फॅनची कृपा माझ्या, म्हणून बिग बॉस विनर बनलो.
देवीची कृपा आहे. बाकी मग ओके, आमच्याकडे पण या मात्र आल्यावर कधी पण.
आल्या भेटू किती. हा चालतंय आई, येतो.
चालेल चालेल. ए कर मग.
आता आम्ही चाललो मोरगावच्या मंदिरात. अष्टविनायक मधलं एक मंदिर आहे.
खिडकी ती काय तुम्ही तिकडे ती ती ती
ती खिडकी त्या बाजूला, त्या बाजूला.
सुरत दादा बाय
बाय बाय.
चला बाय बाय दादा, काळजी घ्या ताई.
बाय बाय. ओके.
जाऊन जाऊन येडे झाले तरी पण जायला मॅप लावायला लागतात. काय बोलायचं आता?
उतर उतर.
घरात
चला.
आमच्या वृषाली वहिनी रागवल्यात जरा. आया हसल्यात, <laughs> लाजल्या.
चल तिकडचं जरा उघड.
काय गाईज, this is इथे काय पोरीचं शूट संपत नाही यांची.
इकडे इकडे इकडे, पप्पाकडे.
दम दिला असं काय समारा पोच दे,
पप्पा एवढे डेंजर आहेत की पप्पा बोलतील तेच करणार आणि आमची वाईफ आम्ही त्यांचंच ऐकणार. आता आम्ही चाललेलो आहे मोरगावच्या मंदिरामध्ये. मस्त मोरगावच्या मंदिरामध्ये दर्शन घेणार आणि नंतर ओमकार दादा आम्हाला मस्त गरम गरम भजी खायला घालणार, चहा प्यायला घालणार.
पार्टी देणार.
तपासायला आले.
त्यानंतर आम्ही जेजुरीला रवाना होणार.
आमच्या सासूबाई इथे आता मंदिरासाठी ओटी घेत आहेत.
पेढे देऊ का? नारळ चांगले आहेत आता.
चांगलं आहे ना नारळ फुटे
उसू घे.
दाखवते.
होय होय,
पाण्यावाला नाही ना आहे जड.
पेढे देऊ का म्हणले?
हा द्या.
देते. एक ताट बस का अजून एक देऊ?
अजून एक नाही, अजून एक दे.
नाही एक बाजू घे. हा द्या तुला घे ऋषाली, ताट घे तुला. मोदकांची पण पन्नास का?
हो,
असू द्या.
नाही, एक तुम्हाला खायला असं खावा ना. माणसापेक्षा का वस्तू भारी आहे का?
आणि काय?
ओंकारच होतो.
मावशी चांगल्या आहेत म्हणून एवढे नको, थोडा थोडाच द्यायचा ना मला एवढा.
हा,
घ्या तुम्हाला यातला,
आधीच प्रसाद खातात.
जाऊ दे.
आलाच तर ते पण.
हा
चहा वगैरे लागला तर सांगा, तुम्हाला देऊ एक?
खाल्ला अर्धा अर्धा आम्ही. जायला आम्ही एंट्री एंट्रीवरच विठ्ठल रखुमाईचं पण मंदिर आहे.
चल बाय, दोन मिनिटं ये. थांब जरा, इथे बाळा बघू येते.
मंदिरापाशी आम्ही पोहोचलोत आता. मंदिरामध्ये पोहोचलोत आम्ही. आहे वरती स्टँड, पण दोन रुपये द्यायचे. पाऊस आलाय थोडं थोडं आता. त्याचा नंदी बघू शकता मस्त आहे. आणि नंदीच्या कडे एकटक लावून बसलेली मांजर बघत पण नाही, भाव पण देत नाहीये ती मला. आणि शंकराची पिंड मला टाकून गेले सगळे.
कोणालाच नाही घेतलं यात.
स्वामी मंदिर आहे ना.
अरे बाप्पा.
कामाची
काय कामंडप पश्चिम,
चल चल
कामंडप पश्चिम द्वार, नवग्रह. कुठेतरी नवग्रहांचं मंदिर आहे ना, काय ते सांग ना. ओमकट. नंतर हे मयुरा देवी, हे मंदिर जास्त करून नसतात ना आपल्या इथं.
श्री गुरुदेव
गुरुदेव दत्त,
नागदेवता विघ्न
नागदेवता. नागदेवताचं काय बोलणार?
गणेशचंद्र गणेश योगीचंद्र महाराज.
लंबोदर.
चल घास मारली.
मला खरं तर कुत्र्यांची भीती वाटते, पण मला मोरगाव मधल्या कुत्र्यांचीच भीती वाटत नाही. काय बोलायचंय?
आता तेच बोलत होतो.
काय बोलायचं?
आता आम्ही वस्तीला थांबणार होतो, पण आता आम्ही निघतो, कारण मला उद्या ड्युटीला जायचे सेकंडला आणि आकाशला जायचं ड्युटीला.
मोरगावला पण आमचं मस्त दर्शन झालं. आणि आम्ही आता आता कुठे जायचं आपण?
आता घरी.
आधी पेटपूजा वगैरे काय नाही का
हा ते जेवू ना, आता जेवण जेवू रात्री जेवू.
रात्री? आता आम्ही रूमवर जाऊन मग घरी जायला निघणार आणि मध्ये कुठेतरी जेवणार.
जाताना प्रतिभा
आपण अजून पुणे सोडलं नाही, घरी पोहोचायला जाम लेट होईल, बारा एक वाजेलच नक्की.
जाऊ दे, टेम्पो जाऊ दे.